नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, अनेक पदाधिकाऱ्यांचे धडाधड राजीनामे. नेमकं घडलंय काय तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी एकीकडे उद्धव ठाकरेंनी सभांचा धडाका लावला आहे, तर दुसरीकडे पुण्यातील shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील अंतर्गत नाराजी समोर आली आहे. पुण्यातील उबाठा युवा सेनामधील अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. आदित्य ठाकरेंना पत्र देत या सगळ्या कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले आहेत. पक्षांतर्गत गटबाजी आणि पदासाठी केलेली पैशाची मागणी या गोष्टींना वैतागून अनेकांचे राजीनामे दिल्याचं त्यांनी पत्रात म्हटलं आहे. संघटना वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे काम केले, पण पदाधिकाऱ्यांकडून घाणेरडी वागणूक मिळाल्याचा आरोप राजीनामा दिलेल्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. हे सगळे पदाधिकारी आता उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मात्र येत्या काळात विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याने पुण्यात उबाठाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.